सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज श्रावणातील शनी प्रदोष आलेला आहे. बऱ्याचशा लोकांची सेवा वगैरे झाली पण असेल. आज सकाळीच आपल्या महादेवांच्या मंदिरात जाऊन सेवा केली असेल. महादेवांच्या मंदिरात श संध्याकाळी प्रश प्रदोषकाळी आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांना अभिषेक घालायचा आहे. पाण्याने घाला, दुधाने घाला, पंचामृताने घाला, पण नक्की साखरेने सुद्धा तुम्ही आज तुमच्या घरात जर खूप कटकटी होत असतील तर मी म्हणेल आधी स्वच्छ पाण्याने, नंतर साखरीने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे महादेवांना. नक्की प्रदोष काळामध्ये संध्याकाळी साडेपाच नंतर आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊन ही पूजा करायची आहे. आता ज्यांना नाहीच जाता येणार, आपल्या घरात सुद्धा तुम्ही शिवपिंडी तामणात घ्यायची आणि स्वच्छ असे पाण्याने, नंतर साखरेने, पुन्हा स्वच्छ पाण्याने किंवा तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालायचा तोही करू शकता. मधाने सुद्धा अभिषेक घालू शकता तुम्ही. घरात खूप किटकिटी होत असतील, पैशाला पैसा टिकत नसेल, नवरा बायकोतील वादविवाद संपत नसेल तर तुम्ही मधाने किंवा साखरेने आज महादेवांना अभिषेक घालायचा आहे. जीवनात गोडावा येईल आणि आर्थिक स्थितीसुद्धा बळकट होईल तुमची. तर आज आहे शनी प्रदोष. आपली छाया एका आपल्याला मंदिरात दान करायची आहे. आता प्रत्येकाला प्रश्न पडेल, आपली छाया कशी दान करणार? तर तुम्हाला काय करायचं आहे, आज शनी प्रदोष आहे, हा उपाय तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे. साडेपाच नंतर तुम्ही आपल्याला मंदिरात कोणत्या जायचं, तर तुम्हाला शनिदेवांच्या मंदिरात जायचं आहे. आता तुमच्या घराजवळ जर शनी मंदिर नाही, मारुती मंदिरात गेला तरीही चालेल. मारुती मंदिर नाही, हनुमान हनुमानाच्या मंदिरात गेला तरीही चालेल. काय करायचं आहे, एका वाटीत किंवा पंती असते आपली मातीची, आपण दिवाळीत वगैरे आणतो ती मातीची पंती घ्यायची किंवा एखादी वाटी घ्यायची, त्यात मोहरीचं किंवा तिळाचंच तेल, तुम्हाला दोन तेलांपैकी एकच तेल घ्यायचं आहे. तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल घ्यायचं. शांत एक आसन घेऊन बसायचं. त्या दिव्याखाली कि किंवा वाटी वाटीखालीसुद्धा एका पाटावर ती वाटी ठेवायची आणि आपलं आपली छाया म्हणजे आपला चेहरा इतका निरखून बघायचा आहे. किमान दोन मिनटं तरी आपली छाया त्या तेलामध्ये पडली पाहिजे. आणि जेव्हा आपण ही छाया बघणार आहोत, तुम्हाला काय त्रास असेल, चिंता असेल, दुःख असेल, संकट असेल, इडापिडा असेल, शत्रुबाधा असेल, सर्व सर्व त्यात आपल्याला मनातल्या मनात बोलायचं आहे. शत्रू त्रास देत असतील त्या शत्रूचं नाव घ्या. कुठली पीडा असेल तुम्हाला त्या पीडेचं म्हणजे तुम्हाला जे संकट असेल किंवा आर्थिक परिस्थिती तुमची नीट नसेल तर तुम्ही मनातल्या मनात आपले संकट त्या तेलामध्ये मनातल्या मनात बोलायचं आहे आणि मनापासून प्रार्थना करायची आहे की आजपासून मी सर्व संकटातून मुक्त झालेलो आहोत असं बोलायचं आहे. सकारात्मक बो बोलायचं आहे आणि तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. देवघरात आधी दिवा लावा. देवांसमोर जरी हा उपाय केला, तुम्ही वाटीत तेल किंवा दिव्यात तेल घेऊन बसला मोहरीचं किंवा तिळाचं आणि त्यात तुमची छाया बघायची आहे. छाया म्हणजे आपलं प्रतिबिंब त्या तेलात बघायचं आहे आणि आपल्याला उठून ते एखादं वाटी, तुमच्या घराजवळच मंदिर असेल, तुम्ही ती वाटी घेऊन गेला किंवा पंती घेऊन गेला तरीही चालेल. तुमच्या घरापासून लांब असेल आणि तुम्हाला ते तेल नीट व्यवस्थित नेता येत नसेल, दिव्यातून किंवा वाटीतून ते तेल सांडायची तुम्हाला भीती असेल, तर तुम्ही एखादी डबी किंवा बाटलीत ते तेल थेंबन थेंब भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला मंदिरात जायचं आहे. शनी महाराजांच्या मंदिरात जो मोठा दिवा असतो त्यात ते तेल तुमची इच्छा बोलून, नाही बोललात काही तरी चालेल, कारण आपण प्रतिबिंब आपली छाया बघताना तेलात सर्व काही बोललेलं आहोत. आपली इच्छा, आपले संकट आपण सांगितलेले आहोत. म्हणून तुम्ही ते तेल फक्त तिथं जाऊन त्या मंदिराच्या दिव्यात टाकून द्यायचं आहे. म्हणजे तुमची छाया त्या तेलाच्या तेलाच्या साहाय्याने त्या दिव्यात शनी महाराजांच्या चरणाशी तुम्ही टाकलेली आहे. तुमचे सगळे संकट त्यात टाकलेले आहे. आता जसा जसा तो दिवा जळेल तसे तसे तुमचे संकट जळून खाक होतील. तुमची इडापिडा, शत्रुपीडा, आर्थिक ब नुकसान होत असेल, सर्व सर्व संकटांचा हळूहळू नाश होईल आणि महाराज शनी महाराजांची कृपा होईल. तर तुमच्या घराजवळ ते मंदिर असेल शनी महाराजांचं तर हा उपाय करायला त्या मंदिरात जा. नसेल मारुती रायाच्या मंदिरात जा, तेही नसेल हनुमानाच्या मंदिरात गेला तरीही चालेल. आणि त्या मोठ्या दिव्यातच आपल्याला हे तेल टाकायचं आहे. आता हा उपाय करण्याआधी आपल्या घरातील शिवपिंडीवर अभिषेक घाला किंवा मंदिरात जाऊन या मंदिरात शिवमंदिरात जाऊन आधी आपल्याला अभिषेक घालायचा आहे. महादेवांची छान पूजा करायची आहे. बेलपत्र, फुलं वगैरे घेऊन जा, चंदन वगैरे घेऊन जा, स्वच्छ पाणी, विधियुक्त आपल्याला विधिवत आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे आणि मग हा उपाय करायचा आहे. आधीच हा उपाय करून महादेवांच्या मंदिरात जाऊ नका. आधी आपल्या महादेवांच्या मंदिरात जायचं आणि मग घरी येऊन हा उपाय करायचा आहे. तुम्हाला दोन टाईम तरी आज मा देवळात जावंच लागेल. आधी महादेवांच्या आणि नंतर तुमची छाया एखाद्या मंदिरात म्हणजे शनी महाराजांच्या, मारुती रायाच्या किंवा हनुमानाच्या मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही आपली छाया, आपलं प्रतिबिंब बघितलेलं तेल तुम्हाला त्या दिव्यात ओते ओतायचं आहे. शनी महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून बघू नका. आता म्हणाल तुम्ही महिला शनी मंदिरात कशा जाईल, तर तुम्ही तेलात आपलं प्रतिबिंब, आपली छाया बघून घेतली आणि पतिदेवांकडं किंवा मुलं मोठी असतील, तुमचा मुलगा वगैरे, त्याने जरी टाकून दिलं त्या मोठ्या दिव्यात तुमचं नाव घेऊन तेल तरीही चालेल. असं काही नाही की तुम्ही गेलाच पाहिजे. तुम्ही फक्त तुमची छाया त्या तेलात बघितली पाहिजे, प्रतिबिंब बघितलं पाहिजे. मग नंतर तेल तुम्ही कोणाच्या हातून सुद्धा त्या दिव्यात टाकू शकता. आता मारुती रायाच्या मंदिरात किंवा हनुमानाच्या मंदिरात महिलांना जायला काहीही बंदी नसते. आम काही ठिकाणी शनी मंदिरात पण बायका जातात, पण काही ठिकाणी जात नाही. म्हणून तुम्ही हा उपाय म पुरुषांकडून करून घेतला तरीही चालेल आणि मारुतीच्या मंदिरात जाऊन तुम्ही स्वतः हे तेल तुमची छाया टाकून आला दिव्यात तरीही चालेल. आज प्रदोष आलेला आहे, श्रावणातील प्रदोष. तुमच्याकडं पिंपळाचं झाड असेल किंवा वडाचं झाडाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे. एक तुपाचा तेलाचा कुठलाही दिवा लावून द्यायचा. ओम भ ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किमान अकरा वेळा मंत्र जपायचा, अकरा प्रदक्षिणा मारायच्या आणि झाडाला स्पर्श करायचा आहे. आज शनिवार आहे, प्रदोष काळी हा उपाय नक्की करा. उपाय नाही म्हणणार, ही सेवा आहे. लक्ष्मी नारायण तुमच्यावर खूप प्रसन्न होईल. आज खूप चांगला दिवस आहे. कितीही अडचणी असू दे, कितीही संकट असू दे तुमच्या आयुष्यात, ह्या अकरा प्रदक्षिणा मारा आणि ह्या झाडाला, पिंपळाच्या झाडाला, पिंपळाचं नसेल वडाच्या झाडाला तुम्ही प्रदक्षिणा घातल्या तरीही चालेल आणि झाडाला स्पर्श करा. वडाच्या झाडामध्ये प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवता वास करता. आपल्या स्वामींचा दरबार सुद्धा याच वडाच्या झाडाखाली बसलेला असतो. म्हणून ह्या झाडाला प्रत्यक्ष शिवशंकरजी ह्या वडाच्या झाडात प्रत्यक्ष वास करतात. आज प्रदोष आहे. प्रदोष काळी जर तुम्ही वडाच्या किंवा पिंपळाच्या झाडाला स्पर्श केला, कायमची तुमची दरिद्री, गरिबी, आर्थिक नुकसान होत असेल मिटून जाईल. अगदी श्रीमंत व्हाल, कशाची कमी राहणार नाही. लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल, कशाला कमी राहणार नाही. तुम्हाला कितीही शत्रू असू दे, गुडघे टेकून देईल, नाश होईल त्याच्या वाईट वृत्तीचा त्याचा नाश होईल. नक्की कुणी विनाकारण त्रास देत असेल तर तुमची छाया बघून ते तेल मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात किंवा शनी मंदिरात नक्की आपली छाया दा दान करायची आहे. दान म्हणजे ते तेल तुम्हाला मंदिराच्या दिव्यात टाकायचं आहे. प्रतिबिंब बघताना, आपली छाया बघताना तेला शांत चित्तेने बघायची आहे आणि तुम्हाला मनातली इच्छा बोलून बघायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.